लक्ष्मीच्या पावलांनी या मालिकेच्या एकवीस मार्चच्या भागामध्ये इकडे आता अद्वैत खूप डिस्टर्ब असतो, त्यामुळे कला रूममध्ये येते आणि काय झालं, इतका डिस्टर्ब का आहेस असं विचारलं असता अद्वैत चिडतो आणि म्हणतो तुला काय करायचंय, वेड घेऊन पेडगावला जाणं हे तुमच्या खऱ्यांचं बरोबर जमतं तुम्हाला. कला म्हणते काय वेड्यासारखं करतोयस, डोक्यावर पडलायस का, तू मला डिस्टर्ब वाटलास म्हणून तुला विचारायला आले. अद्वैत म्हणतो माझ्या डिस्टर्बपणाची तू काळजी करू नकोस, आता एकदा का खरं समोर आलो ना की त्यावेळेला मी ज्या प्रश्नांची उत्तरं विचारेन ना त्या प्रश्नांची उत्तरं अचूक दे, आत्ता काही बोलण्याचा प्रयत्न सुद्धा करू नको. असं म्हणत अद्वैत झोपी जातो. कला विचार करते काय हा नक्की बोलतोय, याला काय बोलायचं हे मला तर काही कळतच नाहीये. कला सुद्धा झोपी जाते. अद्वैत विचार करतो की कुणी इतकं सगळं कांड करून व्यवस्थित झोपी जाऊ कसं शकतं, म्हणजे इतका खोटेपणा करून हिला झोप तरी कशी येऊ शकते. अद्वैतला मात्र झोप येत नसते. तो काय खरं काय खोटं या सगळ्याचा शोध घेण्यासाठी अस्वस्थ होत असतो आणि तो विचार करतो काहीही झालं तरी नैना तिचा मोबाईल घेण्यासाठी घरी येणार आणि मग मी नैनाला रंगे हात पकडणार, असा विचार करत अद्वैत जागा असतो आणि घडतं पण तसंच. आता फोनसाठी ॲडिक्ट असलेली नैना रात्रीच्या वेळेला खिडकीतून आता मात्र दार उघडते. खिडकीची कडी उघडून ती आत येते. त्यावेळेला दिनकरला आवाज येतो. दिनकर म्हणतो काय ग संगे, आपल्या इथे कसला तरी आवाज येतोय. संगीता म्हणते झोपाओ, त्या जाधवांच्या इथे ना दरवेळेला काहीतरी खाटखुट चालू असते. अद्वैतला पण हा आवाज येतो आणि तो आता खिडकीपाशी येतो. नैनाने खिडकी खोलून आतून दाराची कडी काढण्यासाठी काठीचा वापर केलेला असतो. कला मात्र झोपलेली असते. इकडे दिनकर म्हणतो अगं संगे उठ ग, उठ जरा, कसला तरी खाटखुटचा आवाज येतोय. यावरती संगीता सांगते अजिबात नाही झोपा, मी कुठे पण येणार नाहीये, कारण ना ते जाधवांच्या इथे नेहमीचा आवाज आहे, मला आता कुठे नाही यायचं, झोपा तुम्ही. असं म्हणत संगीता ढाराढूर पुन्हा झोपते. इकडे आता कडी काढून नैना ज्या वेळेला आत येते अद्वैत तिला रंगे हात पकडतो. आता अद्वैतला समोर बघून साक्षात नैनाला जबरदस्त धक्का बसतो. त्याच वेळेला लाईट लावून अद्वैत म्हणतो मला माहिती होतं, याच गोष्टीची मी वाट पाहत होतो, असं म्हणत अद्वैत आता नैनाला रंगे हात पकडतो. आता कसला आवाज चाललाय हे ऐकून कला सुद्धा बाहेर येते आणि साक्षात नैनाला समोर बघून कलाला जबरदस्त धक्का बसतो. दिनकर म्हणतो संगे अगं हा आवाज आपल्याकडूनच येतोय, जावई बापूचं आणि कलाचं काही भांडण झालंय का, चल उठ लवकर. आता मात्र अद्वैत म्हणत असतो खरे बाहेर या, मिस्टर अँड मिसेस खरे लवकर बाहेर या, असं म्हणत अद्वैत बोंबलून बोंबलून दोघांना बाहेर बोलवतो. समोरचं दृश्य बघून आता जबरदस्त सगळ्यांना धक्का बसतो. काजू सुद्धा येते. संगीता म्हणते नाही नाही तू आलीस. यावरती काजू म्हणते ताई तुला सांगितलं होतं ना. आता मात्र अद्वैत म्हणतो म्हणजे तुम्हाला सगळ्यांना माहिती होतं नैना इथे राहते, तुम्ही सगळ्यांनी हे लपवून ठेवलं, हे सगळं तुमच्या खऱ्यांचं कारस्थान आहे, दोघी बहिणींनी मिळून या सगळ्यामध्ये मला अडकवण्याचा प्रयत्न केलात. कला म्हणते अद्वैत ऐक, कलाताई असं म्हटल्यावरती मग मात्र काजू म्हणते हो कलाताईला यातलं काही माहीत नाहीये. यावरती अद्वैत म्हणतो तुम्ही सगळ्यांनी गप्पच बसा. आता मात्र कला म्हणते नैनाताई तू, अगं तू इकडे, मी तुझी पोलीस कंप्लेंट केले. आणि ती अद्वैतला म्हणते मला नाही माहीत की नैनाताई इथे होती म्हणून. मग संगीता म्हणते हो खरंच आमच्या कलेला काहीच माहीत नाहीये. अद्वैत म्हणतो तुम्ही तर काही बोलूच नका, म्हणजे आपल्या गोड गोड बोलण्यामध्ये दुसऱ्याला इतकं भुलवता ना आणि दुसऱ्याला काही बोलायचा चान्स देत नाही, गुंडाळून आपलं खोटं त्याच्यामाती खरं म्हणून मारता. तुमच्याबद्दल तर मी बरंच बघितलंय हो, मी तुमचा अनुभव पण घेतलाय, तुम्ही काही बोलूच नका असं म्हणत अद्वैत संगीताला तोंड बंद ठेवायला सांगतो आणि म्हणतो हे सगळं या दोन बहिणींनी मिळून केलं ना, आता मला सगळ्या सत्याचा सगळ्याचा जाब पाहिजे आहे, का मला फसवण्यात आलं असं म्हणत अद्वैत आता डायरेक्ट कलावरती आरोप केलो की हे सगळं तू केलंस, तू का केलंस हे सगळं आणि बोल नैना, हे सगळं हिच्या सांगण्यावरून तू केलंयस ना. आणि नैनाला जाब विचारत तो म्हणतो तू का वागलीस अशी, मी तुझ्यावरती मनापासून प्रेम केलं होतं आणि तू पण त्या प्रेमाला होकार दिला होतास, तुझ्यावरती मनापासून प्रेम केल्यामुळे मगच आपण लग्नाला तयार झालो होतो, मग मला फसवायचा तुला अधिकार कुणी दिला, बोल का वागलीस तू असं. यावरती मात्र आता नैना मान खाली घालून उभी असते आणि म्हणते अद्वैत म्हणतो बोल, तुला हे सगळं हिनेच करायला सांगितलं ना, हिनेच तुला हे सगळं करायला सांगितलं, बोल. आता मात्र नैना उरफाटी फिरते आणि म्हणते काय बोलू आणि काय सांगू, माझ्या आई वडिलांना फक्त एकच मुलगी आहे ती म्हणजे कला, दरवेळेला ते कलाच्याच भल्याचा विचार करणार, माझ्याबद्दल कधीही त्यांना काहीच वाटत नाही, त्यांना काहीही झालं की सगळ्यात पहिली कला दिसते. संगीता म्हणते नैनी तोंड सांभाळून बोल, नैनी खोटं बोलते पण माझी कला कधी खोटं बोलणार नाही. नैना म्हणते बघितलंस, या घरामध्ये मला मान सन्मान काहीच नाही, जे काही असेल ते सगळं कलाचं. आज तुम्ही दोघं जण घरी येणार म्हणून माझ्याच आईने मला घराबाहेर काढलं, म्हणजे मी घरची मोठी मुलगी असून बारकी मुलगी नवऱ्याला घेऊन येते म्हणून मला घराबाहेर काढलं जातं आणि आत्ता घरात आल्यावरती काय तर तिचा नवरा मला जाब विचारतो, ही माझी किंमत आहे. अद्वैत म्हणतो उगाच विषय भरकटवू नकोस, तू प्रेमाची कबुली दिली होतीस लग्नाच्या आदल्या दिवशी मी ज्या वेळेला इथे आलो होतो आणि त्याच वेळेला तू मला प्रेमाची कबुली दिलीस, रूमच्या आतमधून तू प्रेमाची कबुली दिलीस, मी तुला फोन केला होता, फोन करून सुद्धा तू मला प्रेमाची कबुली दिलीस असं म्हणत अद्वैत नैनावरती खूप भडकतो. नैना म्हणते मी मी काहीही प्रेमाची कबुली दिलेली नाहीये तुला. आणि नैना म्हणते कलाताई तू हे सगळं केलंस ना, म्हणजे खरं तर हिलाच मोठ्या घरची सून व्हायची होतं, माझं लग्न ठरल्यापासून हिचाच डोळा त्या घरावरती होता, हिला दरवेळेला मोठ्या घरची सून होण्याची स्वप्न पडत होती आणि म्हणून हे तिने सगळं केलं. अद्वैत म्हणतो पण तू मला प्रेमाची कबुली दिलीस त्याचं काय, तू मला फोनवरती प्रेमाची कबुली दिलीस, तू मला मी तुमच्या घरी आलो होतो तेव्हा प्रेमाची कबुली दिलीस, मग जर का तुला हे लग्न करायचं नव्हतं तर तू मला प्रेमाची कबुली का दिलीस?
त्यावरती आता मात्र इकडे नैना सांगते, मी तुला कधीच प्रेमाची कबुली दिली नव्हती, हे सगळं तू काय बोलतोयस? यावरती आता मात्र अद्वैत म्हणतो, खोटं बोलू नकोस, फोनवरती पण तूच कबुली दिलीस. नैना म्हणते, नाही मी नाही कबुली दिली, सगळं ह्या कलाचं कारस्थान आहे. कलाला मोठ्या घरची सून व्हायचं होतं म्हणून तिने हे सगळं केलं. कला म्हणते, नैनाताई अगं जरा तरी घाबर, तुला माहिती आहे मला श्रीमंतीचा कधीच हव्यास नव्हती. अद्वैत ही खोटं बोलते, हिच्यावरती बिलकुल विश्वास ठेवू नको. मला श्रीमंतीचा कधीच हव्यास नव्हता, उलट आपल्या काकांना जिथपासून श्रीमंताने गाडीने उडवले तिथपासून मला श्रीमंत लोकांचं तिटकारा आहे. पैशाच्या जोरावरती काकांची केस ज्याने दाबून टाकली त्याचा माझ्या डोक्यामध्ये खूप राग आहे, म्हणून मी कधीच श्रीमंत लोकांचा रागच करत आले, तुला माहिती आहे, आणि मी श्रीमंत लोकांशी लग्न करण्याचं हे करीन. अद्वैत म्हणतो, तुमचा विषय बाजूला ठेवा, तू मला लग्नाची कबुली दिलीस, प्रेमाची कबुली दिलीस आणि तरीसुद्धा का फसवलंस याचं उत्तर दे. पण नैना ठाम असते, मी तुला कबुली दिलीच नाही. अद्वैत म्हणतो, मग तू कबुली दिली नाहीस, मग कुणी दिली? आता मात्र ही कबुली दिलेली असते कलाने, कारण कलाने नैनाच्या भल्यासाठी हे केलेलं असतं. नैना ज्या वेळेला राहुलला भेटण्यासाठी पळून गेलेली असते आणि कलाला रूममध्ये बंद केलेलं असतं तेव्हा एकदा तिने अद्वैतला हो मी प्रेम करते असं हम्म म्हणून उत्तर दिलेलं असतं आणि त्यावेळेला राहुलला भेटायला नैना गेल्यावर ती फोन घरी असतो तेव्हा सुद्धा प्रेमाची कबुली ही कलानेच दिलेली असते. हे सगळं चालू असताना कला खोटं कधीच बोलू शकत नाही किंवा खऱ्यावरती पडदा टाकू शकत नाही. कला सांगते, हो मी ती कबुली दिली होती असं म्हणत कला आपण केलेली चूक कबूल करते. मग मात्र अद्वैतचा विश्वास शंभर टक्के बसतो की हे सगळं हिचंच कारस्थान आहे. अद्वैत म्हणतो, मी म्हटलं होतं ना हे सगळं कारस्थान तुझंच आहे, तू नैनाच्या बदल्यात का बरं कबुली दिलीस? त्यावरती नैना म्हणते, झालं क्लिअर तुला? मी तुला म्हटलं ना या सगळ्याच्या मागे हीच आहे, मला पळून लावण्यामागे हीच आहे, तुझ्याशी लग्न करण्यामागे हीच आहे, तुला प्रेमाची कबुली देण्यामागे हीच आहे. जर हिच्या मनामध्ये हे काही नसतं तर होणाऱ्या बहिणीच्या नवऱ्याला प्रेमाची कबुली हिने का दिली असती? होणाऱ्या बहिणीच्या नवऱ्याच्या नावाची मेहंदी हिने का काढली असती? विचार हिला विचार, हे सगळं कलाचच आहे. वा कला वा, चांगला खेळ खेळलास. कला म्हणते, नैनाताई तोंडाला येईल ते बळू नको, सत्य परिस्थिती तुला सुद्धा माहिती आहे. मी कधीच श्रीमंतीचा हव्यास केला नाही. अद्वैत हिचं ऐकू नको, हिच्या बोलण्यावरती विश्वास ठेवू नको, मी तुला खरं सांगते, हे मी नाही केलेलं आहे. अद्वैत म्हणतो, आता मला कुणावरतीही विश्वास नाहीये, मला सगळं समजलंय, माझ्या या परिस्थितीला तू कारणीभूत आहेस, तू हे सगळं केलंयस. कला म्हणते, बाद झालं नैनाताई, तू खोटं बोलतेस आणि अद्वैत हिच्यावरती विश्वास ठेवू नको. पण अद्वैत मात्र नैनावरतीच विश्वास ठेवून कलालाच ओरडायला लागतो. मग मात्र कला चिडते, खबरदार माझ्यावरती असे घाणेरडे आरोप केलेस तर आता मी सिद्ध करून राहील की या सगळ्या प्रकरणाच्या मुळाशी कोण आहे. मी हे काही केलेलं नाहीये, त्यामुळे मी सिद्ध करणार की हे सगळं प्रकरण कुणामुळे घडलंय, या प्रकरणाच्या मुळाशी कोण आहे. येत्या चार दिवसात मी तुला सिद्ध करून दाखवेन की मी निर्दोष आहे आणि या प्रकरणाच्या मुळाशी कोण आहे. यावरती अद्वैत म्हणतो ठीक आहे, मी तुला चार दिवसाची संधी देतो, पण जर या चार दिवसामध्ये नको आठ दिवसामध्ये जर तू सिद्ध केलं नाहीस की या प्रकरणाच्या मुळाशी तू नाहीयेस आणि या प्रकरणाच्या मुळाशी दुसरं कोणी आहे आणि हे सिद्ध झालं तर ठीक, पण नाही झालं तर तुला चांदेकरांच्या घराची दारं कायमची बंद होतील. आठ दिवसात सिद्ध कर तरच तू चांदेकरांच्या घरात यायचं, नाहीतर चांदेकरांच्या घरात तुला एंट्री नाही. असं म्हणत आठ दिवसाची मुदत आता अद्वैतने कलाला सगळं सिद्ध करायला दिलेली असते. कलाकडे छोटासा पण क्लू नसतो की नैना कुणासोबत पळून गेली होती आणि नक्की काय घडलं होतं. पण कलाने आता मात्र आपला खरेपणा, आपला स्वाभिमान, आत्मसन्मान जपण्यासाठी आठ दिवसाची मुदत घेत या सगळ्याच्या मागचा सत्य शोधून काढण्याचं अद्वैतला ठाम सांगितलेलं असतं. संगीता हादरते, अद्वैत चिडतो, रागारागात आपल्या रूममध्ये येतो आणि आता आपली बॅग भरून निघायला लागतो. कलाचं चॅलेंज डोक्यात ठेवून तो आत येतो आणि पॅन्ट घालायला जातो तर काजूने फाडून ठेवलेल्या पॅन्टमधून पाय बाहेर येतो. तितक्यात तिथे कला येते आणि अद्वैत काय करताय तुम्ही? अद्वैत म्हणतो मी आत्ताच्या आत्ता घरी चाललोय. कला म्हणते ऐका, जर तुम्ही असे निघून गेलात ना तर इथे आईबाबांना आणि घरी तिकडे आबांना या सगळ्यांना खूप त्रास होईल, त्यामुळे प्लीज प्लीज तुम्ही असे जाऊ नका, मी काय सांगतोय ते ऐका. असं म्हणत मात्र आता इकडे कला त्याला थांबवते. अद्वैत म्हणतो नाही, एक क्षण इथे थांबणं आता मला शक्य नाही, मला इथून जायलाच पाहिजे. हा सगळा प्रकार संगीता आणि दिनकर ऐकत असतात. आपल्या मुलीची काय अवस्था झाली या मूर्ख नैनामुळे हे सगळं घडले हे दोघांना कळत असतं. अद्वैत सगळे कपडे पॅक करतो, मग कला सुद्धा आपली बॅग भरायला सुरुवात करते. अद्वैत म्हणतो तू काय करतेस? यावरती कला म्हणते आत्ताच तुम्ही म्हटलात ना घरी निघायचं म्हणून. अद्वैत म्हणतो हे फक्त माझ्यासाठी होतं, तुझ्यासाठी नाही, मी एकटा चाललोय. कला म्हणते असं कसं, मग घरी जाऊन तुम्ही काय सांगाल, मी इथे काय सांगू? अद्वैत म्हणतो तुला सांगितले ना, तू जोपर्यंत स्वतःला निर्दोष सिद्ध करत नाहीस तोपर्यंत तुला या चांदेकरांच्या मेन्शनमध्ये एंट्री नाही, तू इथेच थांबायचं. असं म्हणत अद्वैत कलाला न नेता आता चांदेकर मेन्शनमध्ये निघून जायच्या गोष्टी करतात. कला त्याला समजवते हे रीतीला धरून नाहीये, उगाच लोक हसतील, पण अद्वैत ऐकायला तयार नसतो. त्याला लोकांची आता तमाच नसते, तो खूप चिडलेला असतो. बॅग भरून डायरेक्ट एकटाच घरी निघतो. संगीता दिनकरला जबरदस्त धक्का बसतो. लग्न झालेली आपली पोर ठेवून जावई गेले, लोक काय बोलतील. अद्वैत चक्क कलाला ठेवून घरी येतो. घरी आल्यावरती इकडे आता आबा म्हणतात काय सुनबाई कुठे आहेत? अद्वैत म्हणतो ती इथे येणार नाही, मी तिला चांदेकर मेन्शनमध्ये आणणार नाही आहे. आबा म्हणतात डोकं फिरलंय का तुझं? यावरती अद्वैत म्हणतो हो, ती या घरात येणार नाही. सरोज सुद्धा अद्वैतला सपोर्ट करते. आबा खूप चिडतात. आबा म्हणतात जर तुम्ही याला आणणार नसाल तर मला निर्णय घ्यावा लागेल. इकडे सगळे शेजारी पाजारी येतात आणि काय झालं, काल रात्री तुमच्याकडे मोठ्या मोठ्याने आवाज येत होता आणि आज सकाळी पाहिलं तर तुमचे जावई रागारागात निघून गेले आणि कला इथे, मग काय कलाला इथेच ठेवून गेले की काय, काय झालंय तरी काय, असं म्हणत आता मात्र येऊन खऱ्यांच्या घरी टोमणे मारायला लागतात. इकडे आबांनी निर्णय घेतलेला असतो. आबा म्हणतात, तुम्ही जर का सुनबाईला आणायला जाणार नसाल तर मला जावं लागेल, असं म्हणत आबा तयार होऊन खऱ्यांच्या घरी निघतात. त्यावेळेला कला हजर होते आणि आबा, या सगळ्याची काही गरज नाहीये, चांदेकरांची सून चांदेकरांच्या घरात परत आले. आबांनी आबांचा मान राखत डॅशिंग एंट्री करत आता मात्र कलाने अद्वैतला आणि सरोजला धडा शिकवत चांदेकरांच्या घरामध्ये हक्काने एंट्री केलेली असते.